प्रश्न विचारून घेतला हे आपला बंद पत्र घेण्याचा ड्राईव्ह सुरू आहे त्यामध्ये आज रेती चोरीमध्ये जेवढे लोक इन्वॉल्ड होते त्यांचा आपण दोन पोलीसच्या जे दोन सब डिव्हिजन आहे जालना आणि भोखरधन त्याचे जेवढे आरोपीवर शिल्लक होता त्यांना आपण बोलवलं होता उद्या आपण अंबळ आणि परतूर हा दोन सब डिव्हिजनच्या घेणार आहे तर यामध्ये बी बी एन एस एस जे नवीन आहे त्याचं एक छब्बीस आणि एक एकोणतीस हा कलमप्रमाणे आपण त्यांच्या बंधपत्र घेतलेलं आहे याचा उल्लंघन झाला की त्याला आर्थिक त्यांना आर्थिक दंड पण होणार आणि त्यानंतर आपला तळीपारीच्या कारवाई पण करता येईल जालना जिल्ह्यात अनेक गंभीर गुन्हे दाखल असले वळबागच्या आले नाहीत त्यांनी चालक पाठवण्याचं आहे नाही असं नाही आहे बरेच चालक पण होते बरेच मालक पण होते आणि मागचे दोन आठवड्या अगोदर एक दहा लोकांवर तडीफारीचा कारवाई पण झालेली आहे बरेच एम पीडीएचे प्रस्ताव पण आपण पाठवलेले आहेत त्याच्यावर जिल्हाधिकारी साहेब निर्णय घेतील आणि आपला हे सदर ड्राईव्ह सुरू आहे त्यामध्ये जेवढे प्रतिबंधक हथियार पोलिसाकडे असते ते वापर करून आपण प्रयत्न करत आहोत की हे माफियांचं जे सुरू आहे ते थांबले पाहिजे जिल्ह्यामध्ये सर काही काही असं पण अशा कर्मचाऱ्यांवर कारवाई करणार आए गुणेशन गुणेशन था गुणेशन था पर असा ऍलिगेशन्स आहे पण असं काही आपण जेव्हा येते तशी तक्रार आपण इन्क्वायरी करतो पण आतापर्यंत तसा काही गोष्टी समोर नाही आलेल्या हल्लेचा प्रकार झालेला आहे बरेच पोलीस पथकवर आणि महसूल पथकवर हल्ला झाला होता त्यामध्ये आपली कारवाई सुरू आहे सर मध्यरात्रीला शहरात सगळ्याच भाग आहे अवैध वाळू वाहतूक करणारे आहे वाहतं मला की प्रदूषणचे पेट्रोलच्या गाड्या असतात मात्र तुमची वाहन इकडे तिकडे गेली की त्यांच्या गाड्या बरोबर खाली होऊन जाते हे तर प्रत्येक ठिकाणी हा चॅलेंज आहे मोठा जिल्हा असल्यामुळे पोलीस बलची पण रिस्ट्रिक्शन असते तर आपण टार्गेटेड कारवाई करतो प्रयत्न आहे की शंभर टक्के अवैध वाळू वाहतूक बंद झाली पाहिजे पण त्यामध्ये बरेच वेळी असं असते की पोलिसांकडून प्रयत्न झाल्यानंतर पण होत आहे तर त्यासाठी हे सगळे प्रतिबंधक हथियार आपण वापरतो Thank you.